सैन्याच्या कारवाईला तमाशा संबोधल्यानं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं आक्रमक असं हे आंदोलन केलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानात घुसून केलेल्या ऑपरेशन सिंदूरला खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत सोमवारी तमाशा संबोधणं अयोग्य. खासदार प्रणिती शिंदे पात्रता नसताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात असा आरोप करत मंगळवारी भाजपनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचा निषेध केला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली शहर भाजप कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी गाढवाला खासदार प्रणिती शिंदे यांची प्रतिमा लावण्यात आली होती. प्रणिती शिंदे यांचा धिक्कार असो, भारत माता की जय, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवराय अशा घोषणा याप्रसंगी देण्यात येत होत्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, भारतीय सैन्यांचा अपमान करणाऱ्या प्रणिती शिंदेचा धिक्कार असो.
आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की खासदार प्रणिती शिंदे या स्टंट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासमोर चमकोगिरी करण्यासाठी अशी वक्तव्य त्या करतात. पहलगाम येथील हल्ल्यात अनेक माता भगिनींच्या समोर त्यांच्या पतींची हत्या झाली, त्यांचं सिंदूर पुसलं गेलं, त्यामुळं साहजिकच देशात याविरोधात तीव्र भावना होत्या. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतानं पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवलं. या ऑपरेशनचं सर्व जगानं कौतुक केलं. सर्व पक्षांनीही पक्षीय अभिनिवेश बाजूला सारून कारवाईचं समर्थन केलं. परंतु सभागृहाचं आणि माध्यमांचं लक्ष वेधून घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी असं बेताल वक्तव्य केलंय. ज्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत निवडून दिलं त्यांनाही आता या गोष्टीची लाज वाटत असेल असं आमदार देवेंद्र कोठे म्हणाले.
आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहित आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला, विशेषतः जे सपत्नीक त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते, महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सिंदूर पुसण्याचं पाप अतिरेक्यांनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, संपूर्ण भारतीय सेना असेल, ह्यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोफिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेचं एखाद्या कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं, पण केवळ राहुल गांधी समोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला, याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील, त्यांचे परिवार असतील, या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी.
खासदार प्रणिती शिंदे यांचे वडील माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही हिंदूंना दहशतवादी म्हणत भगवा दहशतवाद शब्द वापरला होता. तसंच अफजलजी कसाबजी असे चुकीचे शब्दही वापरले होते, परंतु कालांतरानं त्यांनी देशाची क्षमाही मागितली. परंतु खासदार प्रणिती शिंदे यांचा स्वभाव पाहता त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्या क्षमा मागणार नाहीत. सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी हे वक्तव्य केलेलं आहे, त्यामुळे सोलापूरचे रहिवासी असल्यामुळे आम्ही संपूर्ण सोलापूरकरांच्या वतीनं आणि भाजपच्या वतीनं देशाच्या सैन्य दलाची माफी मागत आहोत, असंही आमदार देवेंद्र कोठे याप्रसंगी म्हणाले.
तुम्ही कधीही तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही. तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला, अतिरेक्यांना अफजल गुरुजी कसाबजी असे चुकीचे वक्तव्य केले, परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली. परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही. म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर, विशेषतः भारतीय जनता पार्टी, आम्ही सर्वजण भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाईबद्दल असं चुकीचं समर वक्तव्य केलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो.
संपूर्ण देश शूरवीर सैन्य दलाच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा असताना खासदारांनी अशी वक्तव्य करणं निषेधार्ह आहे, अशी टीका आमदार कोठे यांनी यावेळी केली.
कालची जी सभागृहातले वक्तव्य आहेत ते तीन वेळा आमदार राहिलेले आहेत, ते खासदार आहेत, तर लोकसभागृहात काय बोलावं, विकासावर बोलावं, शहराच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी मागणी करावं, त्याच्यासाठी पाठपुरावा करावं. वर्षभरात एकही काम किती निधी आणला हे कधी त्यांनी सांगितलं नाही. एखादा आमदार, एखादा लोकप्रतिनिधी ज्यावेळेस विधानसभेत बोलतो, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट लोकसभेत मांडायचं. पाच दहा वर्ष जी स्वतःला करता आलं नाही त्या सगळ्या कृतीचा फक्त स्टंट करायचा, ही कालचं त्यांचं वक्तव्य हे गाढवापेक्षा पुढच्या अकलीचं असल्यामुळं त्यांना आज या ठिकाणी गाढव आणून त्यांचा निषेध केलेला आहे.
यावेळी आमदार देवेंद्र कोठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, रंजिता चाकोते, संगीता खंदारे, लक्ष्मी बदलापुरे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, देवेंद्र भंडारे, मेघनाथ येमूल, अनिल पल्ली, भरतसिंग बडूरवाले, रवी कोळेकर, रुपेश जक्कल, अंबादास बिंगी, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, नागेश खरात, बजरंग कुलकर्णी, मनोज कलशेट्टी, श्रीनिवास जोगी, संदीप जाधव, मधुकर वडनाल, विजय कुलथे, दत्तात्रय पोसा, आनंद बिरू, रामदास मगर, शिवा कामाठी, अभिषेक चिंता, यशवंत पात्रूट, संदीप ढगे, बंटी क्षीरसागर, गणेश साळुंके, सागर अतनुरे, सतीश तमशेट्टी, सिद्धेश्वर कमटम, अंबादास सकीनाल आदींची उपस्थिती होती.